अगदी सोप्या पद्धतीने, कमी खर्चात, कमी त्रासात, कमी साहित्यात, शिवाय पटकन होणारे कुरकुरे आपण बघत आहोत. हे अगदी खुसखुशीत होतात, कुरमुऱ्यांसारखे एकदम चुरचुरीत होतात, चवीला सुद्धा खूप छान लागतात, शिवाय दुपटी तिपटीने फुलतात तळल्यानंतर. असे कुरकुरे आपण आज बघत आहोत. चला तर मग लगेच सुरुवात करूया आपण रेसिपीला. Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी आपण नाश्त्यासाठी जे पोहे वापरतो ते 2 वाट्या मी पोहे घेतलेले आहेत. याला कोणतंही मोजमाप नाही, तुम्हाला जेवढे बनवायचे आहेत तेवढे तुम्ही पोहे घ्यायचे आहेत. तर हे मी 2 वाट्या पोहे घेतलेले आहेत. हे मी तुम्हाला दाखवण्याकरता फक्त 2 वाटी घेतलेले आहेत. आणि हे आपण चाळून घ्यायचे आहेत. त्याच्यातली कचरा, धूळ, माती गेल्यानंतर आपण नाश्त्यासाठी पोहे बनवतो तेव्हा कसे छान चोळून घेतो 3-4 वेळा, त्यापेक्षाही जास्त चोळून दाबून आपण हे पोहे स्वच्छ पाण्याने जवळजवळ 4-1 वेळा मी धुवून घेतलेले आहेत. आणि ते सुद्धा आपण अगदी छान चोळून धुवून घ्यायचे आहेत. आणि हे असं खराब पाणी याच्यामध्ये निघतं तोपर्यंत धुवायचे आहेत. 3 वेळा खूप खराब पाणी निघालं, चौथ्यांदा देखील मी एकदा धुवून घेतले आणि मग नंतर आपण याचं पाणी काढून चाळणीमध्येच ठेवलेले आहेत, त्यामुळे पाणी काढायचा प्रश्न नाही, असेच आपण नितळत ठेवायचे आहेत. तुम्ही म्हणाल इतके पोहे धुतल्यानंतर त्याचा चुरा होईल, लगदा होईल, तर आपल्याला तसंच हवं आहे. त्यामुळे कमीत कमी 4 वेळा आपण हे स्वच्छ धुवून नितळत ठेवायचे आहेत. स्वच्छ पाणी येईल तेव्हा आपण पाणी टाकायचं बंद करायचं आहे. आणि हे पोहे भिजवून कमीत कमी अर्धा तास तरी हे पोहे भिजले पाहिजेत. 1 तास भिजले तरी चालेल, पण कमीत कमी अर्धा तास तरी हे आपण झाकण ठेवून भिजवून घ्यायचे आहेत. अर्ध्या तासानंतर मी परातीत काढून घेतलेले आहेत. आणि हे आपण आता छान मळून घ्यायचे आहेत, चुरून घ्यायचे आहेत. अगदी आपण भाकरीचं पीठ कसं भिजवतो, कणिक मळतो तसं छान जोर लावून चुरून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण असेच हे कोरडे पोहे चुरून घ्यायचे आहेत, म्हणजे पोह्याचा एक सुद्धा अख्खा कण राहिला नाही पाहिजे, इतपत आपल्याला हे चुरून घ्यायचे आहेत, छान मळून घ्यायचे आहेत. तर आता मी याच्यात सुरुवातीला कोरड्या पोह्यांमध्ये चवीपुरतं मीठ, 1 चमचा जिरेपूड घातली आहे आणि अर्धा चमचा सोडा, खाण्याचा सोडा घातलेला आहे. सोड्याचं प्रमाण थोडंसं चिमटभर कमी झालं तर चालेल, पण जास्त नको, कारण ते तेलात एकदम जळतील, पटकन जळतील. म्हणून मग अगदी अर्धा चमचा सोडा, 1 चमचा जिरेपूड आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठसुद्धा थोडं कमीच टाकायचं आहे, कारण वाळवणीचे पदार्थ सुकल्यानंतर खारट लागतात, त्यामुळे मीठसुद्धा बेतानेच टाकायचं आहे. आणि हे सगळं मिक्स करून छान मळून मळून घ्यायचं आहे. आणि आता हे खूप कोरडं झालेलं आहे, तर थोडं थोडं करत आपण पाण्याचा वापर करायचा आहे. मी 1 ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे. पाणी टाकत टाकत आपण हे छान मळून घ्यायचं आहे. पोहे पाणी खूप शोषून घेतात.
त्यामुळे आपण ह्याला एक सॉफ्ट असा गोळा होईपर्यंत मळून घ्यायचा आहे. खूप ह्याचा अगदी गव्हाच्या चपातीच्या पिठासारखा गोळा होत नाही, पण तांदळाचं पीठ आपण शिजवल्यानंतर कसा मऊ गोळा होतो तसं ह्याचं पीठ तयार होतं. आणि थोडं थोडं पाणी टाकत आपण हे मळून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये फक्त मीठ, जिरेपूड आणि सोडा टाकला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मॅगी मसाला, चाट मसाला वगैरे टाकू शकता, पण गरज नाही. लहान मुलांसाठी तर फक्त असे तुम्ही तळून दिले तर चालतात. तुम्हाला हवं तर आपण वरून मसाले टाकू शकतो, पण सुरुवातीला मी फक्त जिरेपूड, मीठ आणि सोडा टाकलेला आहे. आणि मिश्रणाचा असा हळूहळू गोळा व्हायला लागला की मग आपण याला चकलीच्या साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. कोणताही चकलीचा साचा तुमच्याकडे असेल त्यामध्ये भरून घ्यायचा आहे. इथे कुठेही तेलाचा वापर केलेला नाही. मी चकलीची प्लेट साच्यामध्ये लावून घेतलेली आहे. छोटी मोठी कोणतीही प्लेट लावू शकता तुम्ही. आणि असं प्रत्येक वेळेला पीठ मळून मळून घ्यायचं आहे आणि दाबून ह्या चकलीच्या साच्यामध्ये भरायचं आहे. बाकीचं आपलं मिश्रण आहे ते झाकून ठेवायचं आहे. पोहे पाणी खूप शोषून घेतात, त्यामुळे हे उघडं ठेवायचं नाही, नाहीतर खूप सुकून कडक होईल ते. मी साचा बंद करून घेतलेला आहे. मी कागदाला सुद्धा तेल लावले नाही. इथे कुठेही आपण तेलाचा वापर करायचा नाही, म्हणजे हे वर्षभर छान राहतात आणि वाससुद्धा येत नाही. आणि कोणत्याही शेपमध्ये तुम्ही हे करू शकता, कारण आपण तळताना ते थोडे कढईमध्ये आपल्याला तळता येतील असे मोडूनच करावे लागतात. सरळ लांब टाका, गोल टाका, चकली बनवा. चकली तर ह्याची होत नाही, कारण याला बाइंडिंग नाही अजिबात, त्यामुळे असे आपण जमतील तसे लांब लांब आपण याच्या शेव काढून घ्यायच्या आहेत. कागदावर जिथे जिथे जागा मिळेल तिथे आपण हे सर्व करून घ्यायचे आहेत. तर 2 वाटी पोह्यांचे 4 पेपर असे मला लागलेले आहेत. एक दीड एक दीड फुटाचे पेपर एवढे झालेले आहेत. एकाच दिवशी तुम्ही 1 किलोचे सुद्धा करू शकता, काहीही वेळ लागत नाहीत, पटकन होतात. मी पंख्याखालीच हे बसून करून घेतले आणि एक दिवस घरातच सुकवले आणि मग 2 दिवस उन्हात छान कडकडीत उन्हात 2-3 तास सुकवले तरीसुद्धा पटकन सुकतात छान. मस्त असे करकरीत सुकलेले आहेत, छान झालेले आहेत. 2 दिवस मी उन्हात सुकवून घेतले. तर आपण तळून बघूया. कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यात आपण हे थोडे थोडे तळताना आपल्याला ते मोडूनच तळायला टाकावे लागतात, तर ते छान तळले जातात. बघू शकता दुपटी तिपटीने हे फुलतायत आणि अगदी पटकन वर येत आहेत आणि खूप हलकेसुद्धा होतात. हे तेलसुद्धा जास्त पीत नाहीत. छोट्यांनाच काय मोठ्यांनासुद्धा आवडतील इतके जिभेवर ठेवल्यानंतर विरघळणारे असे. आणि तुम्ही बघू शकता कच्च्या कुरकुऱ्यांपेक्षा हे दुपटी तिपटीने काही चौपटीने फुललेले आहेत.
तळूनसुद्धा अगदी पटकन होतात, तेलसुद्धा कमी शोषून घेतात. आता याच्यामध्ये मीठ, जिरेपूड मी सुरुवातीलाच घातला आहे, त्यामुळे वरून तुम्ही आवडत असेल तर किंवा गरज नसेल तर काहीही न टाकतासुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. मी चाळणीत काढले होते, जराही तेल राहिलं नाही त्याला. मस्त असे खुसखुशीत अगदी कुरमुऱ्यांसारखे होतात आणि हलकेसुद्धा होतात, तेल कमी पितात. मस्त झालेत ना? अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा असतो, तो जरूर करत जा. मी वरून थोडीशी मिरची पूड टाकलेली आहे. मी आता खाऊनसुद्धा दाखवते, अगदी कुरकुरीत झालेले आहे. आवडले ना? शेअर आणि लाईक जरूर करा. धन्यवाद.